नमस्कार बालमित्रांनो, आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आपल्या शा आपल्या शाळेची आरोग्य आपल्या शाळेची शा शालेय आरोग्य तपासणी म्हणून इथे उपस्थित उपस्थित असलेले आपल्या आरोग्याची तपासणी घेण्यासाठी उपस्थित असलेले अमोल तोडकर तोडकर साहेब व तसेच कोरवाडे साहेब व गायकवाड मॅडम इथे उपस्थित आहे. सर्वप्रथम आपण त्यांचे पुष्प आपण त्या सर्वप्रथम त्यांचे बॅचेस लावून स्वागत करूया. बॅचेस लावून स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते साक साक्षी, पूनम व कल्याणीला. यानंतर इथे उपस्थित असलेले अमोल तोडकर साहेब यांचं यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सरांना.
जोरात वाजव.
मुख्याध्यापकाच्या सरांना दुसऱ्या सरांना. यानंतर यानंतर कोरवाडे साहेबांचं स्वागत करण्यासाठी स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते रुपनर सरांना. यानंतर मी गायकवाड मॅडमचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते शिक्षण मंत्रीला.
चला.
यानंतर फरोके मॅडमचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते अंगणवाडी मॅडम. अंगणवाडी ताईचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते साक्षीला. यानंतर मी डॉक्टर साहेबांना विनंती करते की त्यांनी आमच्या आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी माहिती सांगावी.
सर्वांना शुभप्रभात. कितवीपर्यंतचे विद्यार्थी तिथे?
सातवी.
सातवी. सर, टोटल संख्या किती? ठीक आहे. आता पूर्ण आरोग्याविषयी सर्व काही तर एका थोड्या वेळात सांगू शकत नाही, तर एक तात प्राथमिक स्वरूपात फक्त हात कसे धुवावे ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्टेप्स ऑफ हँड वॉशिंग म्हणतो आपण. ठीक आहे. तर हात कसे धुवावे? सर्वात जास्त आजार कशापासून होतात माहिती आहे का तुम्हाला? कारण की आपण जेवता वेळेस वगैरे जे आपण हाताने जेवतो आणि आपले हात कुठेही म्हणजे सगळ्यात जास्त बाहेरच्या वस्तूला टच होणारा आपल्या शरीराचा भाग म्हणजे आपले हात असतात. तर त्याच्यामुळे काय होतंय, आपण कुठेही म्हणजे अस्वच्छ ठिकाणी हात वगैरे लावला तर तिथे जे बॅक्टेरिया असतात, व्हायरस असतात, आपल्या हातावर लागत असतात. त्याच्यानंतर जर आपण हात न धुता काही खाल्लं तर ते आपल्या शरीरात आपल्या म्हणजे जेवणामधून जातात. तर त्यासाठी एक हात धुण्याची एक पद्धत आहे. आपण सर्वजण हात कसे धुतो? आता तुम्ही शाळेत जे आपण यांना मिड डे मील मध्ये तुम्हाला म्हणजे जेवायला वगैरे देतात, त्यामध्ये तुम्ही हात कसे धुता? एक जण सांगा मला कोणीतरी, एक जण साथीच. ठीक आहे. कल्याणीने म्हणजे कल्याणीसाठी थोड्या टाळ्या वाजवा. कल्याणी कल्याणीने पूर्ण एकदम शंभर टक्के बरोबर नाही सांगितलेलं आहे, पण ती मी तिला म्हणजे मला एक चांगलं वाटलं, एक एक सातवीची विद्यार्थी आहे आणि मी बऱ्याच शाळेमध्ये आजपर्यंत गेलेलो आहे. त्यांना म्हणजे सुरुवातीपासून थोडं ओरिएंटेशन द्यावं लागते, सांगावं लागते, पण कल्याणीने तिच्या नव्वद टक्के ज्या तिचे स्टेप आहेत हँड वॉशिंगच्या तर एकदम बरोबर केलेल्या आहेत. ठीक आहे. तर त्यासाठी आता मी एकदा परत एकदा सांगतो तुम्हाला, सर्वांनी थोडं लक्ष देऊन बघा. तर त्यासाठी आपण एक एक शॉर्ट फॉर्म म्हणजे एक लक्षात ठेवण्यासाठी आपण एक शब्द आपण तयार केलेला आहे, सुमन एम. ठीक आहे. सुमन हे इंग्लिशमध्ये S U M A N आणि एम हा एक शब्द एक सात पाच सहा जे अक्षर इंग्लिश मधले ते लक्षात ठेवायचे. सुमनचं स म्हणजे सरळ, ठीक आहे,
हा, सर्वांनी ऍक्शन करा तशी.
हे सरळ, ठीक आहे. यू म्हणजे उलटा, ठीक आहे. एम एम म्हणजे काय, ही मूठ अशी करायची आहे आणि पूर्ण हे असं, ठीक आहे. जेव्हा कोणतेही डॉक्टर वगैरे जे ऑपरेशन करण्यासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये जातात, तर मी तुम्हाला ज्या गोष्टी शिकवत आहे त्या तुम्हाला जेव्हा तुम्ही मोठे होऊन डॉक्टर वगैरे व्हाल त्या टायमात तुम्हाला हेच करायचंय. याच्यामध्ये कोणीच बदल नाही. किती मोठा सर्जन असेल, किती मोठा डॉक्टर असेल, ऑपरेशन करायच्या वेळेस जातो ना तर याच पद्धती हे करत असतो. दोन्ही हे करायचं. प्रत्येक जी आपण स्टेप करत आहे ती दहा सेकंद करायची आहे, ठीक आहे. आता ए ए म्हणजे काय, अंगठा. अंगठा पूर्ण व्यवस्थित खालच्या साईडने घ्यायचा आणि पूर्ण, एन एन म्हणजे काय? ठीक आहे, हे नख, नखाला काय करायचं माहिती आहे का? पूर्ण हातावर, दोन्ही हातावर, प्रत्येक स्टेप लक्षात ठेवा, दहा सेकंदासाठी करायची असते आपल्याला पूर्ण हे. आणि इकडे आता काय राहिलं आपल्या हाताचं? ठीक आहे, एम हे मनगट असतं. हे पूर्ण दहा दहा सेकंदासाठी करायचंय. हात धुतो आणि आता तुमच्या इथे नळ जे आहेत तर हात असे नाही धुवायचे, ठीक आहे, हात असे उभे ठेवायचे. असे जर ठेवले तर आपण इथपर्यंत हात धुवतो सहसा, खरं तर इथपर्यंत आपण जेव्हा मनगट करत असतो ना तर खालीपर्यंत यायला पाहिजे असं, आणि असे हात ठेवावे लागतात, म्हणजे पाणी जे येते इथून कोपरापर्यंत जाते आणि खाली जाते. आपण जर असे केले तर काय होईल, इकडले जे अस्वच्छ आहे जिकडे आपण धुतलंच नाही ते पूर्ण समोर येऊ-, येऊन जाईल. ठीक आहे, तर आता ह्या गोष्टी लक्षात ठेवा, हे बेसिक आहे. तुम्ही जर एवढे केलं तर तुम्ही नव्वद टक्के आजारापासून म्हणजे तुमचं संरक्षण होईल. तर ठीक आहे, अजून काही कोणाला विचारायचं असेल तर विचारा, असं भरपूर आहे. आता इतक्या कमी वेळामध्ये काय सांगावं कळत नाही. होऊन काय कोणाला काय बनायचं एक दोन जण सांगा थोडं. म्हणजे खूप दिवसांनी मी शाळेमध्ये आलो असं, मला आठवण आली आमच्या शाळेची.
हं.
मला पोलीस बनायचं.
पोलीस बनायचं, ठीक आहे. अजून कोणी? डॉक्टर?
हं.
डॉक्टर कोण?
हा, सांगू दे.
डॉक्टर कोण म्हणणार आहे?
उभे राहा.
मी
काय बनायचं तुला?
हा, काय बनायचं तुला?
डॉक्टर.
बरं बरं, ठीक आहे,
टाळ्या वाजवा रे बंटीसाठी. हा,
शिक्षक.
मोठ्या आवाजात.
शिक्षक.
शिक्षक बनायचं आहे.
शिक्षक बनायचं, ठीक आहे, चांगलं.
हा, ईश्वरी. I S अधिकारी.
I S अधिकारी, चांगलं आहे,
हा, शिक्षक.
चालतंय, ठीक आहे. सर्वांना धन्यवाद. काही प्रश्न असतील, काही असेल तुम्ही कधी तुमच्या सरांना विचारू शकता. सरांनाही खूप आरोग्याविषयी माहिती असते आपल्याला. जर त्यांना कधी गरज पडली की आरोग्याविषयी काही मार्गदर्शन पाहिजे किंवा काही आवश्यकता पाहिजे, सर तुम्ही कधी कॉल करा. आमची टीम किंवा कधी मी, मला वेळ मिळेल त्यावेळेस मी येईल. ठीक आहे, चला, thank you सर्वांना.
चल.